श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 47वे, शिष्योत्तम श्री रामानंद महाराज. आपल्या शिष्याला सर्व बाजूंनी चांगला भक्कम तयार करण्यासाठी सद्गुरू आपल्या शिष्याला अनेक अग्निदिव्य परीक्षांमधून घेऊन जातात. साधकाची पूर्णपणे देहबुद्धी नष्ट झाल्याशिवाय तो ब्रह्मज्ञान ग्रहण करण्यास योग्य होत नाही. अर्थात देहबुद्धी असणाऱ्याला ते दिव्य ब्रह्मज्ञान पचत नाही. ब्रह्मज्ञानाचा उपदेश करण्यासाठी योग्य पात्र असावे म्हणूनच साधकाला योग्य करण्यासाठी सद्गुरुदेव आपल्या साधकाला ज्याच्या त्याच्या देहबुद्धीनुसार साधनांच्या दिव्यातून घेऊन जातात. आपल्या रामानंदांना योग्य अधिकारी बनवण्यासाठी माझ्या श्रींनी रामानंदांना असीधारा हे व्रत करण्यास सांगितले. असीधारा हे व्रत म्हणजे एक प्रकारे कठीण परीक्षाच असते. आपल्या लाडक्या प्रियभक्ताला सर्व बाजूंनी परिपूर्ण करण्यासाठी श्रींनी रामानंदांना अनेक वेळा अनेक कठीण आज्ञा केल्या. त्या शिष्योत्तमाने त्या सर्व आज्ञांचे तंतोतंत पालन केले. श्रींनी या रामानंदांची अखेरची कठीण परीक्षा घेण्याचे ठरवले आणि त्यांनी रामानंदांना "अरे पांडुरंग बुवा, इकडे ये" असे म्हणून हाक मारली. श्रींची स्वारी रामानंदांना पांडुरंग या नावाने हाक मारीत असे. श्रींची हाक कानी पडताच बुवांची स्वारी त्वरित श्रींसमोर येऊन हजर झाली. बुवांनी श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून श्रींसमोर उभे राहिले. बुवांकडे पाहून श्रींची स्वारी म्हणाली, "बुवा, आजपर्यंत कुणालाही न सांगितलेले असीधारा व्रत मी तुला सांगतो, ते तू ऐक." असे म्हणून श्रींनी एक वस्त्रप्रसाद म्हणून बुवांच्या हाती दिले आणि पुढील नियम घालून दिले. प्रातःकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. 2. स्नान संध्या वगैरे नित्यकर्मे आटपून दुपारी 12 वाजेपर्यंत श्रीराम जय राम जय जय राम या तारक मंत्राचा जप करावा. 3. 7 घरी भिक्षा मागावी. स्वतः स्वयंपाक करून श्रीराम प्रभूस मनोभावे नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य अर्पण केल्यावर त्याचे समान 3 भाग करून पहिला भाग अतिथीकरिता, दुसरा भाग गाईसाठी व तिसरा भाग स्वतः सेवन करावा. 4.
संपूर्ण चातुर्मास अखंड मौन पाळून नामस्मरणात दंग राहावे. 5. रात्री भजन करून विश्रांती घ्यावी. 6. मी तुला जे प्रसाद वस्त्र दिले आहे तेवढ्याच वस्त्राचा संग्रह जवळ ठेवावा. अन्य कोणतेही वस्त्र जवळ बाळगू नये. या दिलेल्या वस्त्रातच भिक्षा मागून आणावी. याच वस्त्राचा उपयोग अंगावर पांघरण्यासाठी तसेच अंथरण्यासाठी करावा. याप्रमाणे संपूर्ण चातुर्मास तीर्थयात्रा भ्रमण करून परत माझ्याकडे ये. मी तुझ्या पाठीशी उभा आहेच. असे सांगून श्रींनी आपल्या दिव्य शिष्योत्तमास तीर्थयात्रेसाठी जाण्यास आज्ञा केली. सद्गुरुनाथांची आज्ञा होताच बुवांची स्वारी यात्रा करण्यास सज्ज झाली. बुवांनी श्रींना अत्यंत प्रेमपूर्वक शिरसाष्टांग नमस्कार घातला आणि बुवांच्या स्वारीने तीर्थयात्रेस प्रस्थान केले. वा, याला म्हणतात शिष्य. जो शिष्य सद्गुरूंची आज्ञा तंतोतंत पाळतो तो शिष्य कालांतराने स्वतःच सद्गुरू स्वरूप होतो. अशा आज्ञाधारी शिष्यालाच परमतत्वाची प्राप्ती होत असते. जो शिष्य सद्गुरूंना प्रसन्न ठेवतो तो शिष्य खरोखरच धन्य होऊन इतरांनाही धन्य करतो. जो शिष्य सद्गुरुदेवांच्या कसोटीला उतरतो तो शिष्य सद्गुरूंचा पट्टशिष्य या पदवीस पोहोचतो. श्रींच्या पट्टशिष्यांपैकी रामानंद महाराज हे एक शिष्य झाले. श्रींच्या आज्ञेनुसार रामानंद उर्फ पांडुरंग बुवांची तीर्थयात्रा सुरू झाली. या असिधारा व्रतामध्ये केवळ एका वस्त्राशिवाय अन्य काहीच सामान नसल्याने सकाळी बहिर्दिशेच्या वेळी बुवांची स्वारी तांब्याच्या ऐवजी एकुलते एक वस्त्र पाण्यात भिजवून घेत असत आणि ते वस्त्र आपल्या उजव्या हातावर घेऊन मुठीने पिळून डाव्या हातावर ते पिळलेले पाणी घेऊन आपला तो शौचविधीचा कार्यक्रम संपन्न करीत असत. नंतर ते वस्त्र धुवून वाळत टाकून जपाला बसत असत. दुपारच्या वेळी त्या वस्त्रात 7 घरी भिक्षा मागून आणत असत. नंतर एखाद्या नदीकाठी किंवा ओढ्याकाठी एका दगडाच्या चट्टानीवर पीठ मळून नंतर बुवांची स्वारी गोळा करून आणलेल्या गोऱ्यांवर पानगे भाजीत असे. पळसाच्या अथवा रुईच्या 2 पानांच्या मध्ये मळलेल्या पिठाचा गोळा ठेवून ती दोन्ही पाने एकमेकांवर किंचित दाबून ती दोन्ही पाने गोळ्यांसहित रखरखत्या गोऱ्यांवर उलटी सुलटी करून भाजली म्हणजे पाने जळून जातात आणि पानांच्या आतमध्ये फुगलेला गाकराच्या आकाराचा जो छोटा रोट दिसतो त्यालाच पानगा असे म्हणतात. अशा प्रकारे बुवांची स्वारी पानगे करीत असे. त्यानंतर त्या पानग्यांचे 3 भाग करून पहिला जवळपास हजर असणाऱ्या अतिथीला देण्यात येत असे. दुसरा भाग गाईला देऊन तिसरा भाग स्वतः सेवन करीत असत. प्रसाद ग्रहणानंतर ही स्वारी पुन्हा पुढच्या प्रवासास प्रस्थान करीत असे. सायंकाळी एखाद्या नदी ओढ्यावर स्नान संध्या करून एखाद्या मारुती मंदिरात अथवा एखाद्या निर्जन ठिकाणी मुक्काम करीत असत. श्रींच्या आज्ञेनुसार भजनाचा कार्यक्रम करून ही स्वारी रामनामाच्या मस्तीत तसेच सद्गुरूंचे ध्यान करत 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 झोपेच्या अधीन होत असे. अहो, अशा महापुरुषांना कसली विश्रांती आणि कसली झोप, कसली जागृती आणि कसली स्वप्न सुषुप्ती. सद्गुरूंच्या दिव्यकृपेने बुवांची स्वारी जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्थांच्या पलीकडे गेली होती. बुवांना अहोरात्र श्रींशिवाय काहीच दिसत नव्हते. बुवांची अवस्था खाली दिलेल्या अभंगाप्रमाणे होती. गुरुकृपा अंजन पायो मेरे भाई, राम बिना कछु देखत नाही. अंदर राम बाहिर राम, जहा देखे वहा पूरन काम. जागत राम सोवत राम, सपनों में राम देखत राजा ही राम. कहत कबीरा अनुभवनिका, जहा देखे वहा राम सरीखा. या कबीराच्या दिव्य अभंगात वर्णन केल्याप्रमाणे बुवांची अवस्था होती. बुवांना माझ्या श्रींशिवाय काहीच दिसत नव्हते. श्रींच्या दिव्य कृपेने बुवांचे असिधारा व्रत अगदी उत्तम रीतीने चालले होते. अहो, साक्षात ब्रह्मांड नायकाची दिव्य कृपा असल्यावर असाध्य ते साध्य व्हायला कसली अडचण असणार? सद्गुरूंची कृपा आणि शिष्याची चिकाटी असली की साधना फलीभूत व्हायला वेळ लागत नाही. जो सद्गुरूंची आज्ञा तंतोतंत पाळतो त्याच्यावर सद्गुरूंची कृपा असतेच असते. सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे बुवांची स्वारी कराड, चाफळ, सज्जनगड, औदुंबर, नरसोबावाडी, कोल्हापूर इत्यादी तीर्थक्षेत्रे करीत करीत कार्तिक शुद्ध दशमीस श्री क्षेत्र पंढरपूर येथे आले. एकादशीस चंद्रभागेवर स्नान संध्या करून पांडुरंगाचे दर्शन घेतले आणि नंतर बुवांनी दुपारी 12 वाजेपर्यंत नामजप केला. त्या दिवशी एकादशीस रात्री भजन केले. दुसऱ्या दिवशी द्वादशीस 12 वाजता भिक्षा मागून आणली. त्या दिवशी नेहमीप्रमाणे पानगे तयार करण्यात आले. ही बुवांची स्वारी रोज फक्त 3च पानगे तयार करीत असे. त्यातून एक पानगा अतिथीला आणि एक पानगा गाईला देऊन उरलेला एक पानगा बुवांची स्वारी ग्रहण करीत असे. आज मात्र पांडुरंगाच्या इच्छेने बुवा पांडुरंगांनी 15 पानगे तयार केले.
त्यामुळे बुवांच्या वाटणीला आज 5 पानगे आले. बुवांच्या मनात विचार आला की आजपर्यंत संपूर्ण चातुर्मासात रोज एकच पानगा खाल्ला आहे, तर आजच्या समाप्तीच्या दिवशी 4 पानगे जास्त का खावेत, असा विचार करून ते जास्तीचे 4 पानगे हातात घेऊन चंद्रभागेत समर्पण करण्यास बुवा सज्ज झाले. एवढ्यात तेथे एक अतिथी हजर झाला आणि म्हणाला, अहो महाराज, मी 2 दिवसांचा भुकेला आहे, तर आपण मला भोजन द्यावे. हे वाक्य ऐकून बुवा महाराजांच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्यांनी ते 4 पानगे त्या अतिथीला खाऊ घातले. ते खाऊन अतिथी भगवंत तृप्त झाला. राहिलेला एक पानगा बुवा महाराजांनी खाल्ला. याप्रमाणे बुवा महाराजांच्या असीधारा व्रताची 4 महिन्याची दिव्य साधना पूर्ण झाली. नंतर बुवांची स्वारी श्री क्षेत्र गोंडवल्यास आली. श्रींना पाहताच सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून बुवांनी श्रींना शिरसाष्टांग नमस्कार घातला. आपला शिष्य असीधारा व्रताचे पालन पूर्ण करून आलेला पाहून श्रींचे हृदय दयेने गहिवरून आले आणि श्रींनी बुवांना उर्फ रामानंद महाराजांना आपल्या छातीला लावले. डोक्यावरून तसेच पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. श्रींनी रामानंद उर्फ पांडुरंग बुवांची खूप कौतुकाने प्रशंसा केली आणि श्रींची स्वारी आपल्या भक्ताकडे पाहून म्हणाली, पांडुरंग बुवाला पानगे फार चांगले करता येतात. त्याने जर आज पानगे केले तर मी त्यातले 4 पानगे खाईन. हे ऐकून पांडुरंग बुवांना पंढरपूर येथील अतिथीने 4 पानगे खाल्ल्याची खूण पटली व आनंदातिशयाने अंगावर रोमांच उभे राहिले आणि त्यांना गहिवरून आले. अहो मंडळी, पंढरपूरमधला तो भुकेलेला अतिथी दुसरा तिसरा अन्य कोणी नसून साक्षात माझ्या श्रींची स्वारी पांडुरंग बुवांच्या असिधारा व्रताच्या समाप्तीला अतिथीच्या वेशात हजर झाली होती. अहो, जेथे उत्कट भाव असतो तेथे भगवंताला हजर राहावेच लागते. पांडुरंग बुवांची निष्ठा पाहून सद्गुरू श्रींची स्वारी बुवांच्यावर अत्यंत प्रसन्न झाली. श्रींनी बुवांना आपली वापरलेली कफनी स्वतःच्या हातांनी बुवांच्या अंगात घातली आणि डोक्यावर टोपी घातली. नंतर श्रींनी बुवांच्या एका हातात माळ व दुसऱ्या हातात कुबडी दिली. तसेच गंडकी शिळेवर कोरलेली श्रीराम पंचायतन मूर्ती प्रसाद म्हणून दिली. मस्तकावर हात ठेवला आणि श्री म्हणाले, पांडुरंग बुवा, रामोपासना वाढवावी.
चातुर्मासामध्ये एका ठिकाणी राहून रामनामाचा प्रचार करावा. द्वादश ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे. चारीधाम यात्रा तसेच सप्तपुऱ्या कराव्यात. तसेच साधन द्वादशीचे व्रत करावे. असे सांगून श्रींनी या आपल्या शिष्योत्तमाला अनेक आशीर्वाद दिले. हा श्रींचा अनन्य शिष्य पांडुरंग बुवा उर्फ रामानंद महाराज म्हणून प्रसिद्ध झाले. हा प्रसंग आमच्या स्वारीला इकडे नर्मदा काठी पानगे खाताना डोळ्यासमोर नाचत होता. पानगे खाऊन झाल्यावर आमची स्वारी नर्मदा प्रदक्षिणेच्या पुढच्या प्रवासात सज्ज झाली. पामाखेडीहून पुन्हा जंगलाचा भाग सुरू झाला. जंगलातून जाताना खूप आनंद येत होता. या जंगलातून जाताना मात्र अधूनमधून नर्मदा प्रदक्षिणा करणारी परिक्रमावासी मंडळी भेटत होती. पामखेडीहून 4 मैल दूर असलेल्या धर्मपुरी या गावाला जाणारी मंडळी भेटतात. ही मंडळी परिक्रमावासींना नर्मदे हर असे म्हणून हात जोडून नमस्कार करतात. कधी कधी ही मंडळी परिक्रमावासींना जंगलातला जवळचा रस्ता दाखवून देतात. या जंगलात काही ठिकाणी महुवाची झाडे आहेत लागतात. आमची स्वारी जंगलातली दृश्ये पाहत पाहत चालली होती. आज सकाळीच लवकर महाप्रसाद झाल्यामुळे आता चालण्याशिवाय दुसरे काहीच काम नव्हते. हृदयामध्ये ब्रह्मांड नायकांची स्वारी विराजमान असल्यामुळे भगवंतांचे नामस्मरण आपोआपच चालू होते. अहो, ज्याच्या हृदयामध्ये श्रींची स्वारी असते तिथे रामनामस्मरण चालू असतेच. नामस्मरण करता करता काही वेळा श्रींची आठवण फारच येऊन मन अगदी बेचैन होते. श्रींचे दर्शन अनेक वेळा जरी झाले तरी मन हे कधीच तृप्त होत नसते, कारण श्रींच्या चेहऱ्यातच अशी काही विलक्षण अलौकिक जादू साठवलेली आहे की ती अलौकिक छबी पुन्हा पुन्हा पाहावी असे वाटते. अहो, भक्तीची भाषा भक्तांनाच कळत असते. सद्गुरू भक्तीची मस्ती का असते हे आपण सद्गुरूंचे भक्त होऊनच पाहावे. अहो, दारूची मस्ती ही मानवाला अधपतनाकडे घेऊन जाते, तर भक्तीची मस्ती आपल्याला निजानंदाकडे घेऊन जाते. ज्याने भक्तीचा स्वाद घेतला आहे तो इतर घाणेरड्या स्वादाकडे वळणार नाही. प्रपंचातल्या व्यक्तीच्या प्रेमविरहाने मनुष्याचे कल्याण कधीच होत नसते, परंतु भगवंतांच्या तसेच सद्गुरूंच्या प्रेमविरहाने मानव नराचा नारायण होतो. अहो, सामान्य मानव जर मृत्यू पावला आणि त्याच्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीने त्याच्या दर्शनासाठी कितीही टाहो फोडला तरी ती सामान्य व्यक्ती केव्हाही पुन्हा त्याच देहामध्ये प्रगट होणे अशक्य असते. परंतु भगवंतासाठी तसेच सद्गुरूंसाठी जर अंतःकरणापासून दर्शनासाठी टाहो फोडला तर भगवंत अदृश्यातून दृश्यामध्ये प्रकट होऊन आपल्या प्रेमी भक्ताला दर्शन देतो. याचप्रमाणे संत महात्मे तसेच सद्गुरू देहाने गेले असले तरीसुद्धा आपल्या प्रिय भक्ताला त्याच्या इच्छेनुसार प्रत्यक्ष सगुण दर्शन देतात. त्या भक्ताची भक्ती मात्र अतिदिव्य असली पाहिजे. श्रीराम. हरिओम तत्सत.